रत्नागिरीच्या Lote औद्योगिक वसाहतीमध्ये पुष्कर केमिकलमधून वायू गळतीचा त्रास सुरू झालेला आहे आणि या वायू गळतीमुळे नागरिकांना श्वसनाचा त्रास व्हायला सुरुवात झाली आहे. या परिसरातल्या वनस्पती देखील होरपळलेल्या आहेत. संतप्त ग्रामस्थांनी या कंपनीवर धडक दिलेली आहे जाब विचारण्यासाठी. या क्षणाची महत्त्वाची बातमी आहे. वायू गळतीमुळे नागरिकांना श्वसनाचा त्रास सुरू झालेला आहे. रत्नागिरीतली ही महत्त्वाची बातमी. पुष्कर केमिकल कंपनीवर संतप्त ग्रामस्थ सध्या गेलेले आहेत आणि या ठिकाणी ते जाब विचारतायत या सगळ्या प्रकाराचा. इथल्या वायू गळतीमुळे नागरिकांना आणि त्याचबरोबर या परिसरातल्या निसर्गाला, वनस्पतींना देखील त्रास व्हायला सुरुवात झालेली आहे.
तर केमिकल्सचा हा पाच नंबर प्लांट आहे आणि त्या प्लांटमधून एस ओ टू नावाचा गॅस पॉवर फेल्युअरमुळे बाहेर पडला असं त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी पॉवर फेल्युअर झाल्यानंतर ज्या ठिकाणून हा एस ओ टू नावाचा गॅस बाहेर पडला होता तो संपूर्ण आमच्या ह्या पंचक्रोशीमधील चाळकेवाडी आणि तलारवाडी या संपूर्ण एरियामध्ये जी काय भाजीपाला असेल, झाडं असतील, ह्या सगळ्यांवर त्याचा प्रादुर्भाव होऊन ती झाडं सगळी जळून गेलेली आहेत.
ह्या घटनेचं कंपनीने गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे, कारण बाजूला वसाहती आहेत, लहान मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत. याच्यातून न कळो एखादा अपघात जर झाला तर कंपनी कायमची बंद करण्याची वेळसुद्धा येईल. कारण आज हे पाहता लोकांचा इथला उद्रेक की कंपनी प्रशासन अशा दिर दिरंगाई आणि या सगळ्या गोष्टी बेजबाबदारपणे करत असेल.